तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात जास्त भाव मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती कर्जत अहमदनगर एक हजार तीनशे पाच क्विंटलची आवक, प्रत पांढरा, किमान दर सात हजार, सर्वसाधारण सात हजार दोनशे तर कमाल सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरुड बाजार समिती प्रतलाल सहासष्ट क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार नऊशे, सर्वसाधारण सात हजार एकशे एकोणतीस तर कमाल सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. परभणी बाजार समिती प्रतलाल सोळा क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार नऊशे, सर्वसाधारण सात हजार शंभर तर कमाल सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती भिवापूर एकोणतीस क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर सहा हजार सहाशे, सर्वसाधारण सहा हजार सातशे तर कमाल सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती राहुरी वांबोरी एक क्विंटलची आवक, किमान दर सात हजार दोनशे, सर्वसाधारण व कमाल दर सुद्धा सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा हे आजचे तूर बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच ह्या व्हिडिओची लिंक तुमच्या शेतकरी मित्रांना सुद्धा पाठवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.